Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. आषाढी एकादशी निमित्त प्रियदर्शनी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुलींचे कंधार यांच्या मार्फत शैक्षणिक दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीत शाळेच्या मुलींनी लेझिम पद प्रदर्शन करत दिंडीची शोभा वाढवली. दिंडीमध्ये सर्व शिक्षक व ज्येष्ठ नागरिक यांची उपस्थिती होती. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त शैक्षणिक दिंडीचे आयोजन करण्यात येते, असे शाळेचे प्राचार्य बडवणे सर यांनी व्यक्त केले आहे. याचबरोबर महापुरुषांच्या पुतळ्यास हार अर्पण करून दिंडीचे प्रस्थान प्रियदर्शनी शाळा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते मेन रोड महाराणा प्रताप चौक असा प्रवास करत शाळेकडे या दिंडीचे समारोपण होते. रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजसाठी कंधार शहर प्रतिनिधी राहुल कांबळे.
वारी पंढरीची. आषाढी यात्रेनिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे प्रियदर्शिनी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक मुलींचे विद्यालय कंधार या संस्थेच्या वतीने आषाढी महोत्सव अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येतो. आज विठ्ठल रुक्माई, वारकरी सर्व यांच्या वेशभूषेतील मुलींची कंधारमध्ये पदयात्रा काढून भव्य अशी मोठी दिंडी, पायी दिंडी कंधार शहरामध्ये केली आणि विठ्ठल विठू रुक्माईचा सजीव देखावा या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न केला आणि या देखाव्याला कंधार शहरातील नागरिकांचा, वारकऱ्यांचा, भाविक भक्तांचा, पालकांचा अत्यंत मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. दरवर्षीप्रमाणे ही पायी दिंडी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. ही परंपरा इथून पुढे सुद्धा भविष्यामध्ये प्रियदर्शनी शाळेच्या वतीने चालू राहील. बस, धन्यवाद. जय हरी.